नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की कौन्सिलरने पार्थ, काव्या, जीवा आणि नंदिनीला दिलेली मुदत संपलेली असते. तेव्हा त्यांचा मेसेज येतो आणि काव्या ही पार्थला बोलते, आता आपल्याला कौन्सिलरला भेटायला जावं लागेल. तेव्हा पार्थ त्याला प्रश्न विचारतो, परंतु आपण भेटल्यानंतर त्याला काय उत्तर देणार आहोत? आणि तेव्हा कौन्सिलरला काय उत्तर द्यावी या विचाराने दोघेही अस्वस्थ झालेले असतात. त्यानंतर आपण पाहतो काव्या ही मानिनीला स्वयंपाकामध्ये मदत करत असते. तेव्हा त्या ठिकाणी पार्थ येतो आणि पार्थ बोलतो, काव्या तुम्हाला अभ्यासाची गरज आहे. तेव्हा मानिनी ही उत्तर देत नाही, तिला आता ब्रेकची गरज आहे, तिने आत्ताच लेक्चर अटेंड केलेलं आहे. आणि आता पार्थ पुढे बोलतो, तो ब्रेक हाच 5 मिनिटाचा असतो, आता हे काम करण्यासाठी तुम्हाला खूप वेळ लागेल. आणि तेव्हा मानिनी आणि काव्या दोघेही पार्थकडे पाहू लागतात. तर तिकडे आपण पाहतो जीवा हा नंदिनीसाठी एक साडी घेऊन बोलतो, एकादशी ही साडी भरून झाली आणि मी जर एखाद्या साडीच्या दुकानामध्ये सेल्समन म्हणून काम करत असेल तर मग मी एका दिवसामध्ये अख्खं दुकान खाली करून टाकल असतं. तेव्हा नंदिनी बोलते, बास बास, किती बडबड करताय तुम्ही, तोंड दुखत नाही का तुमचं? त्याच वेळी जीवा हा देवाकडे प्रार्थना करतो, देवा या जीवाची काय ती बडबड आहे ती एकदाची बंद करून टाक. तेव्हा नंदिनी त्याच्या तोंडावर हात ठेवते आणि मानेने खून बोलते की बोलायचं नाही, असं बोलायचं नाही. तेव्हा दोघे एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात. येणाऱ्या भागामध्ये नंदिनी, काव्या, पार्थ आणि जीवा काउन्सिलरकडे जाऊन त्याला काय उत्तर देणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.